गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
मुलांनो, आज विनायक चतुर्थी. तर विनायक चतुर्थी कशी सुरू झाली याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो आणि नंतर मग गणपतीची एक गोष्ट सांगतो. तुम्हाला आवडेल अशी, त्याच्या मागचं महत्त्व पटेल अशी. तर विनायक चतुर्थी अशी सुरू झाली की शंकर आणि पार्वती म्हणजे गणपतीचे आईवडील हे एक दिवस नदीच्या काठावर चौसर खेळत बसले होते. चौसर खेळत बसले होते तर आपल्यापैकी कोण जिंकलं याचा न्याय देण्यासाठी, म्हणजे कोण जिंकलं हे सांगण्यासाठी, थोडक्यामध्ये त्याची अंपायरिंग करायसाठी त्यांनी काय केलं की शंकरांनी गवताच्या 3 काड्या घेतल्या आणि त्याचा एक लहान मुलगा बनवला आणि <clears throat> त्याला बाजूला न्याय देण्यासाठी म्हणजे अंपायरिंग करण्यासाठी ठेवलं. त्यांनी तो चौसरचा गेम खेळला, तर तिन्ही गेम या पार्वती जिंकल्या. तर त्या मुलाला विचारलं की आता आमच्यापैकी कोण विजयी झालं, तर तो मुलगा म्हणाला की शंकर विजयी झाले, म्हणजे तो खोटं बोलला. तो खोटं बोलल्याचा पार्वतीला राग आला. इतका राग आला की तिने त्याला शाप दिला की तू लंगडा होशील आणि जवळच्या तळ्यामध्ये चिखलामध्ये लोळत राहशील. मग त्या मुलाला वाईट वाटलं की नाही म्हणे, मी मुद्दामून काही केलं नाही, माझ्याकडून ते माझे निर्माते असल्यामुळे मला त्यांची बाजू घ्यावंसं वाटली म्हणून माझ्या हातून असं झालं. ठीक आहे म्हणे, तर तू त्या तळ्यामध्ये असताना 21 नागकन्या तिथे येतील, त्या सांगतील त्याप्रमाणे तू गणपतीची उपासना कर 21 दिवस. ती 21 दिवस उपासना केल्यानंतर तुला पाय फुटतील आणि तू आमच्यापर्यंत चालत येऊ शकशील. तर तो बालक म्हणजे तो मुलगा त्या तलावामध्ये जाऊन चिखलाचा गोळा होऊन पण आकारामध्ये पडला. तिथं मग काही नागकन्या आल्या, ते सुंदर देखण्या छान. तर त्यांनी तिथे एक पूजा केली आणि त्या बालकाला म्हणे, अरे तू असा लोळागोळा होऊन काऊन पडला? लोळागोळा हा शब्द त्याच्यामुळे आलेला आहे. तर लोळागोळा होऊन काऊन पडलेला आहे? तर तो म्हणे की मला माझ्या आईवडिलांना म्हणजे शंकर आणि पार्वतीच्या या खेळामध्ये असं झालं आणि माझ्या आईने मला हा शाप दिलेला. ठीक आहे म्हणे, तू आता गणपतीची उपासना 21 दिवस कर. त्यांनी गणपतीची उपासना 21 दिवस केली आणि त्याला विनायक स्वरूपामध्ये गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना म्हटलं की मला आता पाय फुटू द्या आणि मला आईवडिलाजवळ जाऊ द्या. ठीक आहे, त्यांनी त्याला तसा वर दिला. मग तो चालत चालत पार्वतीजवळ गेला, तिच्या पाया पडला आई वडिलांच्या, आणि तेव्हापासून विनायक की चतुर्थीचं व्रत सुरू झालं. आणि या विनायक चतुर्थीच्या व्रताचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला शारीरिक मानसिक कोणताही त्रास असो, अपंगत्व असो, ते या व्रतामुळे दूर होते. आता मी तुम्हाला गणपतीची तुम्हाला आवडल अशी गोष्ट सांगतो. गणपती चतुर्थी जी असते, ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी च्या संबंधात ही गोष्ट आहे. एक दिवस काय झालं की गणपती बालक असल्यामुळे त्याला कैलास पर्वतावरच्या पुष्कळ लोकांनी खूप खाऊपिऊ घातलं. उंदीर त्याच्यासोबत होता, तर उंदीर त्याचा मित्र होता. उंदीर हा काही त्याचं तेव्हा वाहन नव्हता. आपण म्हणतो की गणपती उंदराचं वाहन आहे, तो गणपती उंदराचं वाहन त्यावेळेस नव्हता. तर तो त्याचा मित्र म्हणून गेला. त्यांनी मस्त खाल्लं, त्या दोघांनी खूप खाल्लं, 4 घरी खाल्लं, 5 घरी खाल्लं आणि मग खूप दूरवरती असे घरापासून गेल्यामुळे त्यांना तो कैलास पर्वत चढून तिथं येणं फार कठीण झालं. रात्र झाली, चंद्राचा उजेड पडला. त्या उंदराला त्याची दया आली. उंदीर म्हणे, अरे गणपती बाप्पा, तुझ्याच्यानं असं होत नाही, तू तुंदील तनू आहे, तुझं पोट मोठं आहे, तुझ्याच्यानं आधीच चालणं होत नाही, तू असं कर म्हणे, तू आजपासून माझं वाहन म्हणून उपयोग कर आणि आता सध्या तरी तू माझ्या पाठीवर बस. गणपती म्हणे ठीक आहे.
मग गणपती त्या उंदराच्या पाठीवर बसले आणि ते असं विचित्र रुपडं, ते असं खूप मोठं पोट आलेलं गणपती, तो असा एवढसा उंदीर आणि त्याच्यावर बसलेले गणपती, हे पाहून आकाशात उगवलेला चंद्र असा त्यांच्याकडे पाहून कुत्सितपणे हसला. कुत्सितपणे हसल्याबरोबर ते त्याचं ते हसणे गडगडाटीचं असेल ना, चंद्राचं हसणं म्हणजे मोठं हसणं, ते त्यांना ऐकू आलं. त्यांनी चंद्राकडे पाहायला रागानं हातातला परशु त्याला फेकून मारला. फेकून मारला, त्याच्यामुळे चंद्रावर एक असा डाग दिसतो, तो डाग आहे. वरतून त्याला शाप दिला की ज्या दिवशी माझी स्थापना होते गणपती चतुर्थीच्या दिवशी, त्या दिवशी जे लोक तुझं दर्शन घेतील त्यांच्यावर चोरीचा आळ येतील, तर तो चोरीचा आळ येऊ नये म्हणून ते तुला दगड मारतील. तर त्याचा तो म्हणजे त्याला तो खूप अपमान वाटला. तो मग गणपतीला शरण गेला, पाया पडला, म्हणून आता मला याच्यातून मुक्ती द्या, मी असं पुन्हा करणार नाही. अरे म्हणे, कोणाच्या कुरूपपणाकडे पाहून हसणं हे केव्हाही वाईट असते. कोणाचं अपंगत्व, कुरूपत्व याच्याकडे पाहून हसू नये, कारण प्रत्येक कुरूपतेला सुद्धा एक देखणेपणाचा कंगोरा असते. आपल्याला गणपती देखणा वाटते कारण आपण त्याच्यामध्ये तो एक कंगोरा पाहतो, सुंदरतेचा, देखणेपणाचा कंगोरा पाहतो. चंद्रानं तशी दृष्टी ठेवली नाही, तो स्वतः सुंदर असून, कदाचित तो स्वतः सुंदर असल्यामुळे त्यांनी तसं केलं नसेल. तर मग काय झालं की गणपती म्हणे, ठीक आहे, मी तुला या बदल्यामध्ये असं वरदान देतो की प्रत्येक चतुर्थीला तुझं दर्शन झाल्याशिवाय लोक उपास सोडणार नाही आणि माझी सुद्धा पूजा करणार नाही. तेव्हापासून आपण सर्व लोक चतुर्थीच्या दिवशी चंद्रकोर उगवल्यावरच त्याचं दर्शन घेऊन आणि त्याच्या सह गणपतीची पूजा करतो. तर ही ती गोष्ट आहे. त्याच्यामुळे मुलांनो, तुम्ही एक बोध घ्या की कोणी असं सुडौल दिसत नसल, छान दिसत नसल, कुरूप दिसत असल तर त्याच्याकडे पाहून हसू नका, कारण त्याची एखादी मोठी शिक्षा आपल्याला सुद्धा मिळू शकते. गणपती बाप्पा तुम्हाला तशी बुद्धी देईल अशी मला आशा आहे आणि मी त्याला तशी प्रार्थना करतो. नमस्कार.